शंकर धुमाळ सोनके गणातून पंचायत समितीसाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून अर्ज दाखल केला होता. त्या अर्जाची किंवा आमची कुठेही पक्षाने दखल घेतली नाही. त्या संदर्भात कार्यकर्त्यांची मिटिंग घेण्यात आली. मिटिंगमधून सगळ्यांच्या जनमताने असं ठरवण्यात येत आहे की तुम्ही अपक्ष फॉर्म ठेवावा. त्याच्यावरती विचारविनिमय चालू आहे. प्रत्येक गावात जाऊन लोकांच्या संपर्कात जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेतल्या, लोकांचे विचार ऐकले. लोकांना असं वाटतंय की पक्ष कुठे संपत चाललेला आहे. त्याची विचारधारा जी आम्ही आज पंचवीस वर्ष झाले पक्ष स्थापनेपासून जी चालवली ती कुठेतरी संपत चाललेली आहे. व्हायची असेल तर त्याला सक्षम नेतृत्व पाहिजे आणि ते सक्षम नेतृत्व उभं करण्यासाठी आमची तळमळीची इच्छा आहे की आम्हाला उमेदवारी द्यावी, पक्षाने कुठेतरी आमचा विचार करावा. त्यासाठी आम्ही अपक्ष पण लढण्यासाठी तयार आहे. त्यासाठी लोकांच्या भावना जाणून घेण्यासाठी आजची बैठक बोलावण्यात आली आणि त्या बैठकीतून लोकांचा उत्सुक उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. त्याच्यातून आम्ही आमची पुढची विचारधारा लवकरात लवकर.